Snow Music Studio.
आज बोदवड नगरीसाठी एक अत्यानंदाची बाब अशी आहे की आपल्या बोदवड नगरीमध्ये चित्रपट निर्माते श्री जगदीश बाबूराव रघुवंशी यांचं बोदवड नगरीच पदार्पण झालेलं आहे. आमचे बोदवड शहराचे सन्माननीय नगरसेवक विजय शेठजी बडगुजर आणि सर्व मित्रगण यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांच्या चित्रपटासाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. नक्कीच जगदीशजी यांनी मराठी चित्रपटामध्ये नवीन चेहऱ्यांना पदार्पण दिलेलं आहे, नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि चित्रपटाचं शीर्षक ही बदमाश म्हणून आहे. सस्पेन्स आहे या बदमाश नावामागे. नेमक्या घडामोडी कशा आहे चित्रपटाच्या, आपण त्यांच्याकडून जाणूयात. जगदीशजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
नमस्कार. नमस्कार प्रेक्षक हो.
नमस्कार. नक्कीच आज तुम्ही इथं बोदवडला आले आहात आणि आमच्या बोदवड नगरीमध्ये मी बघतोय की भरपूर आमचे प्रसिद्ध असे चेहरे आहेत, त्यांची तुम्ही मुलाखत दिलेली आहे. एक बदमाश चित्रपट म्हणून तुम्ही पटकथा, संवाद आणि निर्माते, दिग्दर्शक सर्वस्वच रोल तुम्ही निभावलेला आहे. नक्की काय आहे चित्रपटामागचा उद्देश काय आणि पटकथा कशी आहे?
ॲक्च्युली सर, मला लहानपणापासून, ज्या लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत ज्या बदमाशी आहे येऊन आणि त्यातून एक नवीन सस्पेन्स आणि असं व्हरायटी आपल्याला तयार करायची. तर त्यामध्ये आपलं जी चित्रपट आहे त्यात मिरची मसाला आहे संपूर्ण. तर लव्ह स्टोरी आहे, कॉमेडी आहे, थ्रिलर आहे, परत सस्पेन्स आहे आणि क्रिमिनल आहे. तर सर्व अंगांनी आपण त्यामध्ये एक बदमाशी करायचा प्रयत्न केलेला आहे. बदमाशी म्हणजे आपण केलेलं नाही आहे तर चित्रपटाने, तर ते बदमाशी आपोआप घडली त्या चित्रपटात. तर ती बदमाशी काय घडली, तर प्रेक्षकांना आव्हान आहे की आपण जवळच्या थिएटरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण 26 सप्टेंबरला बदमाश चित्रपट रिलीज करतोय. तर मराठी चित्रपट आपण बघितलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला महत्त्व दिलं पाहिजे आणि हाच नाही तर सर्व जे चित्रपट येतात मराठी, तर मराठीला डोक्यावर घेतलं पाहिजे आपल्या चित्रपटांना. आणि त्यासाठी जे एंटरटेनमेंट द्यायचं बदमाशने, ते द्यायचा प्रयत्न केलेला आहे. प्रामाणिक प्रयत्न आम्ही केलेला आहे. आपल्यासमोर ताट वाढलेलं आहे, ते तुम्ही आवडीने खावं असं माझी.
एक नक्कीच एक मोठा प्रश्न असा आहे की चित्रपट निर्माण करणे म्हणजे भरपूर मोठं रिस्क घेणं आहे आणि या रिस्कमध्ये तुम्ही पदार्पणालाच नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. हिरो हिरोईन्स नवीन आहेत. काय म्हणणार तुम्ही, कसल्या प्रकारे या लोकांनी तुम्हाला साथ दिलं चित्रपट करायच्या वेळेस?
सर, माझा विचारच असा होता की सर्वसामान्य व्यक्तीने का चित्रपट बनवू नये, तर सर्वसामान्य व्यक्तींना ॲक्टर म्हणून तर घेतलंच आहे मी, पण प्रोड्युसर म्हणून पण घेतलेलं आहे. आपण जवळपास गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड करू शकतो एवढे आपले प्रोड्युसर आहेत मराठीमध्ये.
नक्की.
तर आपल्या सर्व लोकांना संधी देऊन आपण सर्वसामान्य व्यक्ती मोठा चित्रपट किंवा कलाकार घडवू शकतो, आपण घडवू शकतो किंवा स्वतः घडवू शकतो आणि चित्रपट बनवू शकतो, हे आपल्याला समाजाला पण आपल्याला दाखवायचं होतं. आणि समाजातून नवीन नवीन टॅलेंटला असं वर कसं आणायचं आपल्याला, हे आपला विचार होता.
नक्कीच एक महत्त्वाची बाब अशी आहे की चित्रपट निर्माण करणे हे फार मोठं एक चॅलेंज आहे आणि चित्रपट निर्माण करायच्या वेळेस स्वतःला त्याच्यामध्ये मुरून घ्यावं लागतं. काय म्हणता येईल, तुमचा अनुभव कसा होता चित्रपट इंडस्ट्रीमध्ये?
100% फारच म्हणजे अवघड गोष्ट आहे ही, पण जर मनापासून केलं आणि चांगली टीम लाभली आपल्याला, जसं करण तांदेड म्हणून आपल्याला DOP चांगले मिळाले, बाकीचे टेक्निकल टीम, आर्टिस्ट टीम, हे सगळे जी टॉपची चांगल्या क्वालिटीची टीम मिळाली.
याच्या आधीचा अनुभव आहे चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्याचा?
हां, आता मी जवळपास 198 शॉर्ट फिल्म्स बनवले आहे. आपली ॲक्टिंग अकॅडमी आहे. तर आम्ही काय केलं की सर्वसामान्य व्यक्तींना घडवायचा प्रयत्न केलेला आहे.
हे नवीन चेहरे निवडताना तुम्ही त्यांच्यामध्ये काय कलागुणांना बघितलं? एक जे आहे हिरो आणि हिरोईन म्हणून
मी नवीन कला गुणांपैकी आपण काय केलं सर की ज्या व्यक्तीचं टॅलेंट आहे ते लपलं नाही पाहिजे, त्याला पुढे कसं आणलेलं आपल्याला, आणि ज्या व्यक्तीमध्ये टॅलेंट आहे त्यालाच पुढे आणलेलं आहे. आणि
सांगता येईल कोण आहे हिरो, नाव आणि चित्रपट आणि नटीचं काम कोणी केलेलं आहे, दोघांचे नाव सांगता येईल?
तर हां, तर इथे जो मुख्य अभिनेता आहे अभिषेक रघुवंशी, तो जो माझा मुलगाच आहे. तर आणि दुसरी अभिनेत्री जी आहे मुख्य अभिनेत्री, तर वरदा पाटील आहे, तिने पुण्यश्लोक अहिल्यामध्ये TV serial केलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्या TV serial केलेलं आहे.
विषय की आज तुम्ही बोदवडमध्ये कसे आले, व्हिजिट कशी दिली, तुमचा संपर्क कसे आहे आणि प्रेक्षकांसाठी तुम्ही काय मेसेज देणार आहात?
प्रेक्षकांना आव्हान आहे की हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघावा, फॅमिलीसहित बघावा आणि मराठी भाषेला आणि मराठी चित्रपटांना पुढे आणण्याचा प्रयत्न करावा आणि सहकार्य करावा.
सहकार्य सहकार्य सहकार्य.
नक्कीच एक
आणि त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही चांगला क्वालिटी आणि एंटरटेनमेंट देण्याचा प्रयत्न बदमाश चित्रपटातून केलेला आहे.
आपण बघितलेलं आहे चित्रपट निर्माते यांनी इथं व्हिजिट दिलेली आहे बोदवडमध्ये. आपल्या समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती आणि मित्रगण त्यांचे उपस्थित आहे. काय म्हणणार भाऊ रविभाऊ, तुम्ही आज इथे एक चित्रपट निर्माते आलेले आहे, नक्कीच या चित्रपटाविषयी तुम्ही काय म्हणणार?
जे रघुवंशी भाऊंनी जे चित्रपट काढताय, ग्रामीण भागाच्या लोकांनाच त्यांनी जास्त चान्स दिला आहे. मराठीवर त्यांचा जास्त भर आहे आणि मराठी माणूस काही करू शकतो अशी त्यांची इच्छा आहे. तर माझं असं म्हणणं आहे की मराठी लोकांनी जास्तीत जास्त त्यांच्या बदमाश पिक्चरला सहकार्य करावं आणि आम्ही तसा प्रयत्न करू. रघुवंशी भाऊंना आमचा पाठिंबा राहील.
प्रेक्षकांना आव्हान आम्ही हेच करणार आहे की जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट बघावा अशी आमची इच्छा आहे.
आणि मराठीला प्रोत्साहन द्यावं.
प्रोत्साहन द्यावं. काय म्हणणार धनराजजी, तुम्ही पण आहात इथं उपस्थित, नक्कीच तुम्हीही या क्षेत्राला कुठेतरी टच झालेले आहात. चित्रपट निर्माण करणं खूप मोठा चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज स्वीकारून आज ते कलाकार याच्यामध्ये उतरलेले आहे. काय म्हणणार तुम्ही याच्यामध्ये?
तर मी एक म्हणणार आहे की एक नाना पाटेकर सारखा मराठी माणूस बॉलिवूडमध्ये जाऊन मोठा स्टार होऊ शकतो. रजनीकांत सारखा माणूस येऊन मराठीतून जाऊन हिंदीमध्ये परत तो मोठा स्टार होऊ शकतो. नागराज मंजुळेसारखा सर्वसाधारण व्यक्ती पिक्चर बनवून आज स्टार होऊ शकतो, मोठं रेकॉर्ड घडवू शकतो. तर रघुवंशी साहेबसुद्धा एक तळागाळातून येऊन मोठे स्टार आज होऊ शकता. आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे.
अशा आमच्या शुभेच्छा.
आणि त्यांनी ज्या नवोदित कलावंतांना घेऊन एवढी मोठी डिरिंग केली आहे, तर डिरिंग तोच करतो ज्याला यश प्राप्त करायचं आहे. आणि आमच्या शुभेच्छा पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे की ते नक्की त्यांच्यात एक आयटम सॉन्ग पण मी ऐकलं, त्यांचं व्हायरल झालेलं एक गाणं आहे, टच कर टच कर स्किनला माझ्या टच कर. तर त्याचप्रमाणे मी सांगेल की त्या गाण्याप्रमाणे त्यांचं पण टच कर टच कर यशाला वर जाऊन टच कर. आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत.
नक्कीच, 100.
Thank you sir. Thank you sir.
नक्कीच आज प्रेक्षक मित्रांनो, आपण बघितलेलं आहे बोदवड शहरामध्ये एक छोट्याशा गावातून फार मेहनत घेऊन त्यांनी एक चित्रपट निर्माण केलेला आहे. कोटीच्या घरात खर्च झाला आहे, परंतु ज्याप्रमाणे अनेक प्रेक्षकांनी मराठी चित्रपटाला घेऊन आता पदार्पण केलेलं आहे. आपण बघत असाल महाराष्ट्रामध्ये आता कुठेतरी जाऊन मराठी चित्रपटांची चांदी होताना आढळून येत आहे. प्रत्येक थिएटर्समध्ये चित्रपट लावले जात आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आमची ही विनंती आहे की त्यांनी प्रत्यक्षात बदमाश हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघावा, जेणेकरून नवोदित कलाकारांना त्यांच्या कलेची संधी मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये अजून ग्रामीण क्षेत्रातूनही या प्रकारचे नवनवीन कलाकार पुढे जाऊन आपलं नाव कमवतील. धन्यवाद.